आज भारतीय चित्रपटसृष्टीवर शोकाची गडद छाया पसरली आहे. जणू कलासृष्टीतील एक तेजस्वी तारा आपल्या कक्षा सोडून अनंतत्वाच्या प्रवासाला निघून गेला आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री कलामहर्षी व्ही. शांताराम यांच्या सहचारिणी आणि त्यांच्या अनेक अजरामर कलाकृतींच्या प्रेरणास्त्रोत असलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम यांचे दुःखद निधन झाले आहे. 4 ऑक्टोबर 2025 रोजी वयाच्या 87व्या वर्षी मुंबईत त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ही केवळ एका अभिनेत्रीची एक्झिट नाही, तर भारतीय सिनेमाच्या सुवर्णयुगातील एका दैदिप्यमान अध्यायाची समाप्ती आहे. आपल्या शुद्ध, भावपूर्ण आणि उत्कट अभिनयाने त्यांनी पडद्यावर साकारलेल्या प्रत्येक भूमिका ही केवळ पात्र नव्हती, तर ती भारतीय स्त्री शक्तीची विविध रूपे होती. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. सुप्रसिद्ध दिवंगत अभिनेत्री संध्या शांताराम यांना Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या संपूर्ण टीमकडून विनम्र अभिवादन. आज त्यांना मानवंदना देत आपण त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवास व अभिनय कारकिर्दीवर प्रकाश टाकणार आहोत. संध्या यांचा जन्म 16 सप्टेंबर 1938 रोजी विजय देशमुख या नावाने केरळमधील कोची येथे झाला. त्यांची मोठी बहीण वत्सला देशमुख या देखील मराठी चित्रपटसृष्टीतील एक मान्यवर अभिनेत्री. कलेचा वारसा आणि वातावरणातील संवेदनशीलता त्यांच्यात बालपणापासूनच मुरली होती. त्यांच्या जीवनाला आणि कारकिर्दीला निर्णायक कलाटणी मिळाली ती कलामहर्षी व्ही. शांताराम यांच्या भेटीनंतर. 1950च्या दशकात व्ही. शांताराम त्यांच्या अमर भूपाळी या चित्रपटासाठी एका नव्या चेहऱ्याच्या शोधात होते. त्यावेळी त्यांची दृष्टी विजया देशमुख यांच्यावर पडली. विजया यांचा आवाज शांताराम यांच्या दुसरी पत्नी म्हणजेच अभिनेत्री जयश्री यांच्याशी मिळता जुळता होता. शांताराम यांनी त्यांच्यातील उपजित प्रतिभा ओळखली आणि त्यांना संध्या हे पडद्यावरील नाव देऊन कलासृष्टीत आणले. संध्या यांची अभिनय कारकिर्दी व्ही. शांताराम यांच्या दिग्दर्शनाखाली बहरली. त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात 1951 मध्ये प्रदर्शित झालेल्या अमर भूपाळी या मराठी चित्रपटातून केली, जिथे त्यांनी गुणावती या गायिकेची भूमिका साकारली. यानंतर तीन बत्ती चार रस्ता या चित्रपटात त्यांनी कोकिळा नावाच्या सावळ्या परंतु मधुर आवाज असलेल्या मुलीची भूमिका साकारली. या भूमिकेसाठी त्यांनी स्वतःला काळसर मेकअपमध्ये सादर केले, जो त्यांच्या भूमिकेतील समर्पणाची साक्ष देतो. पण त्यांच्या अभिनयाचा खरा कस लागला तो झनक झनक पायल बाजे या चित्रपटात. कथ्थक नृत्यावर आधारित असलेल्या या चित्रपटासाठी त्यांना कोणतेही औपचारिक नृत्याचे प्रशिक्षण नव्हते. तथापि सहकलाकार गोपीकृष्ण यांच्याकडून त्यांनी अत्यंत कमी वेळात कठोर आणि सखोल नृत्याचे शिक्षण घेतले. नृत्याची अवघड पदे त्यांनी इतक्या सहजतेने साकारली की हा चित्रपट भारतीय सिनेमातील क्लासिक ठरला आणि त्याला सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला.
त्यानंतर दो आखे बारा हात या मानवतावादी समाज सुधारक चित्रपटात त्यांनी चंपा नावाच्या खेळणी विकणाऱ्या मुलीची भूमिका साकारली. तुरुंगातील कैद्यांचे मनपरिवर्तन करणाऱ्या वॉर्डनच्या जीवनात चंपाचे आगमन एक वेगळा रंग भरते. या चित्रपटाने आंतरराष्ट्रीय स्तरावर पुरस्कार मिळवले आणि भारतीय सिनेमाचा गौरव वाढवला. संध्या यांच्या कारकिर्दीतील सर्वात मोठी कलाकृती म्हणजे Navrang. या चित्रपटात त्यांनी जमुना आणि मोहिनी अशा दोन परस्पर विरोधी भूमिका साकारल्या. एकाच देहात दोन भिन्न रूप साकारण्याची ही कलात्मक किमया त्यांनी लीलया पेलली. अरे जा रे हट नटखट या होळीच्या गाण्यातील त्यांचा नृत्याविष्कार आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. त्यांनी स्त्री या चित्रपटात महाभारतातील शकुंतलेची भूमिका साकारली. विशेष म्हणजे या चित्रपटात सिंहासोबतचे दृश्य चित्रित करताना त्यांनी कोणताही बॉडी डबल न वापरता स्वतःच्या जीवावर खेळून प्रत्यक्ष सिंहासोबत काम केले. ही जिद्द आणि कलेप्रती असलेले त्यांचे समर्पण भारतीय चित्रपटसृष्टीत दुर्मिळ आहे. हिंदी चित्रपटांमधील यशोशिखरावर असताना त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीला देखील अमूल्य योगदान दिले. 1972मध्ये प्रदर्शित झालेल्या Pinjara हा मराठी चित्रपट तर त्यांच्या कारकिर्दीचा कळस ठरला. श्रीराम लागू यांच्यासोबत त्यांनी साकारलेल्या चंद्रकला ही तमाशा कलावंत आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. एका शिक्षकाचे मनपरिवर्तन करू पाहणारी पण स्वतःच त्याच्या प्रेमात अडकणारी चंद्रकला संध्या यांनी इतक्या उत्कटतेने साकारली की या भूमिकेसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा फिल्मफेअर मराठी पुरस्कार प्राप्त झाला. त्यानंतर चंदनाची चोळी अंग अंग जाळी या चित्रपटातील गोरा या भूमिकेसाठीही त्यांना दुसऱ्यांदा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. 1953 साली त्यांनी त्यांचे गुरु आणि दिग्दर्शक VShantaram यांच्याशी विवाह केला. त्यांचे वैयक्तिक आयुष्य त्यांच्या व्यावसायिक जीवनाशी पूर्णपणे जोडले गेले होते. त्या केवळ शांताराम यांच्या पत्नी नव्हत्या, तर त्यांच्या कल्पनाशक्तीची आणि कलादृष्टीची त्या प्रेरणा होत्या. शांताराम यांच्या प्रत्येक महत्वाकांक्षी कलाकृतीचा केंद्रबिंदू संध्या होत्या. त्यांच्या वैयक्तिक नात्यातून जन्मलेल्या चित्रपटांनी भारतीय सिनेमेला सामाजिक जाणीव, नृत्याची भव्यता आणि मानवी नातेसंबंधांचे सखोल दर्शन घडवले. कलेसाठी त्यांनी घेतलेले कष्ट, नृत्याचे शिक्षण आणि सिंहासोबतचे ध्येयपूर्ण चित्रीकरण यामुळे त्यांनी भावी पिढ्यांना अभिनयातील सचोटी आणि समर्पण शिकवले. कला आणि प्रेमाच्या या प्रवासाची समाप्ती 4 ऑक्टोबर 2025 रोजी झाली. वृद्धापकाळाने आणि आयुष्याच्या संध्याकाळात आलेल्या शांततेने त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने एका युगाचा अंत झाला असून भारतीय सिनेमातील त्यांच्या अमूल्य योगदानाची आठवण कायम राहील. ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.
तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.